नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 16 मार्च 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. कलिंगड, खरबूज या फळांची मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये आवक वाढलेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरावरती काही परिणाम झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून संपूर्ण शेतमालाचे दर आपल्या शेतकरी बांधवांना घरबसल्या पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कलिंगड खरबुजांसोबत इतरही फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात का. चिकूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः दर जे आहे 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. संत्रीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. मोसंबीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर जे आहे ते साधारणतः बरेच दिवसापासून कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर कच्च्या मोसंबीची देखील आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 320 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 130 ते 140 रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी दर जे आहे ते बरेच दिवसापासून चढउतार कायम पाहायला मिळतो. त्याचबरोबर दर हे आपल्याला बरेच दिवसापासून चांगले पाहायला मिळतात. पेरूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर बरेच दिवसापासून कलिंगडचे दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. मागणी वाढल्याचा परिणाम आपल्याला त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळतात. मागणी मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवकी मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला स्थिरता कायम पाहायला मिळते. लिंबांची आवक पाहू शकता. आज थोडीशी लिंबांची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते साधारणतः 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील पुन्हा एकदा सुधारणा झालेली पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकते. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर येते 13 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात.
सगळं तुमच्यामुळेच
अंजीरची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये अंजीरच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज अंजीरसाठी पाहायला मिळते. पपईची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला मिळतात.